शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यात येते काही दिवस मुसळधार पावसाचे, तर काही ठिकाणी आजपासूनच ठिकठिक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये येत्या काही दिवसानंतर म्हणजेच बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोंबर या दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. यामध्ये पाऊस हा जवळजवळ तीन तीन दिवस एकाच ठिकाणी मुक्काम टाकणार आहे. म्हणजेच तीन दिवस लगातार पाऊस पडेल किंवा उघडझापसुद्धा राहील, पण जसा मागच्या बाजून बा वेळेस झाला आहे त्याच पद्धतीचा पाऊस हा येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. सध्याला सोयाबीन आणि उडीद हा काढणीला चालू आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन उडदाची काळजी घ्यावी व तसेच आपल्या जनावरांची सुद्धा काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.